आज एक आत्ता एक एनर्जी क्लिक झाली, ती एनर्जी घेते की अचानक असा प्रश्न आला की तुमच्या भाग्यामध्ये काय आहे आणि तुम्ही आत्ता काय करताय, तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये आहात, कोणत्या ऊर्जेमध्ये आहात, तुम्ही काय कर्म करताय, आत्ता काही करताय की नाही, ती एनर्जी घेऊयात आपण. तुमचं कर्म आत्ता काय आहे, तुम्ही कोणत्या ऊर्जेमध्ये आहात आणि तुमचं भाग्य आत्ता काय आहे. नशीब तुम्हाला काय साथ देतंय आणि सध्या आत्ता तुमचं काय कर्म चालू आहे ह्याच्यावर व्हिडिओ. ज्यांना टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहेत किंवा माझ्याकडून पर्सनल रीडिंग घ्यायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिली आहे व्हॉट्सअपची, तो फॉर्म तुम्ही भरा आणि त्याच्यावर मी स्वतः तुमच्याशी संपर्क साधून तुम्हाला सगळी माहिती देईन. मी क्लासेस पण घेते आणि पर्सनली मी काउन्सलिंग पण करते. आत्ता सध्या मला तुमची एनर्जी चेक करायची आहे, तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये आहात आत्ता या घडीला. जे कार्ड्स आपोआप येणार आहेत ना ऊर्जा, आत्ता मी तेच कार्ड्स घेणार आहे. मला आत्ता तेच कार्ड्स हवेत. सद्गुरू आहे, त्यांची साथ आहे, ते तर सगळ्या गोष्टीतून तारून नेतात. तिथे ते प्रत्येक वेळी साथ देतात, ते बळ देतात लढायला. आत्ताही ते आहेत बरोबर. अगदी खूप धन्यवाद सद्गुरूंचे, तुम्ही आहात म्हणून सगळं आहे. आत्ता तुम्ही काय एनर्जीमध्ये आहात पाहूयात आपण आत्ता तुमची एनर्जी आणि नशीब काय देत आहे तुम्हाला, नशीब काय साथ देत आहे, तुमचं भाग्य तुम्हाला काय देत आहे आत्ताही याही घडीला, चालू घडीला. तुम्ही आता कोणत्या एनर्जीमध्ये आहात, ऊर्जेमध्ये आहात. बरेचसे कार्ड्स आलेत, अजून बघते थोडेसे. तुमची एनर्जी बघूयात आत्ताची आपण. आत्ता तुमची ऊर्जा काय आहे, काय कार्ड्स आहेत हे, ठीक आहे. बॉटमला सेवन ऑफ पेंटॅकल्स, हीच ऊर्जा, हेच मला म्हणायचं आहे की या ऊर्जेमध्ये का राहायचं आहे. पाहूयात, सगळे कार्ड्स आधी घेते मग प्रेडिक्शन.
Ace of Cups, Page of Swords, Ten of Swords, Ten of Pentacles, Sadhguru स्वतः आहेत, गुरुदेव दत्त स्वतः आहेत बरोबर या आत्ताच्या तुमच्या एनर्जीमध्ये, आत्ताच्या तुमच्या परिस्थितीमध्ये. टू ऑफ वॉन्ड्स, माझी आई जगदंबा सुद्धा आहे आहे आई आहे म्हणूनच मी आहे आज या पातळीवर, या थरावर. हे काम हे काम तू कर ही प्रेरणा मला यांनीच दिलेली आहे. सद्गुरूंचीच कृपा आहे ती. Page of Wands, Four of Pentacles, Knight of Wands, the Magician, Queen of Pentacles, the Chariot, Knight of Swords, Page of Pentacles, Nine of Pentacles, Six of Wands. Energy तर छान आली आहे. अजून एक कार्ड्स, अजून एक कार्ड घ्यायचं आहे मला. एक कार्ड, एक एनर्जी अजून कमी पडते. आत्ताची तुमची एनर्जी पाहिजे मला. काय एनर्जी आहे आत्ता या क्षणाला, तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये आहात? ते झालं, मी म्हटलं नको ते घ्यायला, पण तेच कार्ड आलं, the High Priestess, Ace of Swords. किती एखादी नवीन सुरुवात, नव्या संधी की ज्या येत आहेत तुमच्या पुढे, असे कार्ड्स आहेत. काय देतंय नशीब आत्ता तुम्हाला, काय देतंय की तुम्हाला काय काम करायचंय, तुमच्यासाठी कोणतं योग्य काम आहे, अशा संधी ते तुमच्यापुढे उपलब्ध करून देत आहेत. असे असे संदेश ते तुमच्यापर्यंत पोचवतायत, येत आहेत ते कुठल्या ना कुठल्या मार्गाने, व्यक्तींच्या मार्फत. आता आपण पाहतो मीडियाच्या मार्फत ते तुमच्यापर्यंत पोचते. भावनिकदृष्ट्या जर काही तुमचं नुकसान झालेलं असेल, जर तुम्ही कुठे अड अडकलेले असताल, कुठल्या नात्यांमुळे तुम्ही दुखावलेले असताल, तर ती भावनिक तुमचं झालेलं नुकसान तेही भरून काढण्याच्या संधी भरभरून, की जे गेलंय, जे तुम्हाला असं वाटतं की जे माझ्या हातून निसटून गेलेलं आहे, ते इतकं देत आहे तुम्हाला की तुम्ही जे हाताची ओंजळ केलेली आहे त्याच्यातून ते अखंड वाहून चाललंय. इतकं भरभरून द्यायच्या संधी ते तुमच्या पुढं देत आहेत. पण पुन्हा तेच एनर्जी बघा, संधी येत आहेत, हातात आहे, पुढं जायचंय माहिती आहे, काय करायचंय माहिती आहे, की काय दिलंय नशिबाने आपल्याला ते हातात आहे, कळतंय बरं का की नशीब आपल्याला काय देतंय, काय कर म्हणून सांगतंय, पण लक्ष कुठे? घडलेल्या भूतकाळाकडे, नको त्या गोष्टींकडे. लक्ष कुठे पाहिजे? समोर, जिथे जायचंय तिथं. लक्ष आहे कुठे? मागे. काय बोलायचं? मी ही ऊर्जा का घेतली? कारण का असे प्रश्न पडतात. पुन्हा सांगते, खूप थोडी एनर्जी अशी आली, ह्याचा मला खूप आनंद होतोय, कुठेतरी आनंद होतो की मी जी जे आत्मीयतेने असं तळतळून सांगते ना की नाही तुम्हाला या एनर्जीमध्ये राहायचं नाही आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून सकारात्मक विचार मी तुमच्या पुढं आणत असते. तर रीडिंग कार्ड्स खूप सुंदर आलेले आहेत, अतिशय थोडे कार्ड्स आहे, एखादंच असं कार्ड आलेलं आहे की काही जण अजून या एनर्जीमध्ये आहेत. खूप थोडी एनर्जी बरं का, पण ही खूपच थोडी एनर्जी म्हणजे जवळपास नाहीच्या ह्याच्यात ही एनर्जी आहे. दोन एनर्जी आत्ता अशी आहेत, अशा एनर्जी आहेत, दाखवते मी तुम्हाला. हो, दाखवल्याशिवाय, कार्ड दिसल्याशिवाय कार्ड दाखवत जा. राशी सगळ्या आहेत, राशींचा प्रश्न नाही आहे, सगळ्या व्यक्तींसाठी आहे. जी घटना घडून गेलेली आहे ना, अजून त्याच्यात त्याच्यातच आहेत, जखमी असेल, दुःखी कष्टी, माझ्याच बाबतीत का, मीच का, मीच मीच, तो मीच अजून हलत नाहीये, तो काच अजून हलत नाहीये. त्याच्यामध्येच, त्या कामामध्येच इतकं झोकून दिलेलं आहे की पुढं काय आयुष्य आपल्याला जगायचं, काय कर्म करायचं ह्याच्याकडे लक्षच द्यायचं नाहीये, पूर्णतः हार मानलेली आहे विनाकारण, या एनर्जीमध्ये आहे. आणि जे आहे किंवा जे माझं होतं, जे माझं होतं ते माझ्याजवळच राहिलं पाहिजे, असं घट्ट कावटाळून बसले त्याला, कुणीच नाही घेतलं पाहिजे. ती एक भीती आहे, याचा अर्थ ती भीती आहे की ते जाणार, मी सोडलं तर ते जाणार, ते माझं आहे, माझ्याजवळच का नाही, माझंच असलं पाहिजे, माझ्याच पाय माझ्याच हातात असलं पाहिजे, माझ्याच जवळ असलं पाहिजे. हातात संधी आहेत, सगळं तुमच्याकडे. प्रत्यक्ष कृती करायची आहे का? नवीन संधी येत आहेत, नवीन कामं येत आहेत, तिकडं जायचं आहे का? कृती करण्यावर भर आहे का? नाही, ते फक्त बघतच बसायचे, त्याचा विचारच करत बसायचे. काही जणांच्या हातात आहे, पण जे हातात आहे त्याच्याकडे लक्ष नाही, काय दिलंय त्याच्याकडे लक्ष नाही, काय आहे त्याच्याकडे लक्ष नाही, जे नाही आहे त्या गोष्टींचा विचार, जे लांब आहे त्या गोष्टींचा विचार, जे नशीब देतंय त्याच्याकडे लक्षच नाही, त्याचा विचारच नाही. ही एनर्जी अजूनही आहे.
पैसा कमवायचा आहे, सगळं करायचं आहे माहिती आहे, पण तो कसा, का मलाच का मिळत नाही आहे, हा पैसा आहे तो माझ्याजवळच का येत नाही आहे, अजूनही त्याच विचारामध्ये, त्याच एनर्जीमध्ये आहे. अशी पण एनर्जी आहे. आणि अशी एनर्जी आहे की मॅजिशियन, ॲक्च्युली तुम्ही असे आहात की एक तर तुमच्यावर असा कृपाशीर्वाद आहे की बाबा आत्ता तुझ्याकडे सगळं आहे, भावनिकदृष्ट्या आणि व्यवहारिकदृष्ट्या तुम्ही एक अतिशय महत्त्वाचं व्यक्तिमत्व, अनुभवी व्यक्तिमत्व, की जे सगळं आहे तुमच्याकडे. कुठे भावनांचा विचार करायचा आहे, कुठल्या गोष्टीकडे व्यवहारिक दृष्टिकोनातून पाहायचं आहे, कुठलं काम कोणत्या दृष्टीने, कोणत्या रस्त्याने, मार्गाने पूर्ण करायचं आहे, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. ती ताकद आहे तुमच्यात ते पूर्ण करायचं, पण त्याचा वापर कसा करायचा आहे का त्याच्याकडे नुसतं बघतच राहायचं आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. बाकीच्या एनर्जी अशा आहेत की येस, ही एनर्जी जो जीवनाचा रथ आहे चांगल्या वाईट गोष्टींवर आधारलेला, तो पुढे न्यायचा आहे, त्याला तुम्ही तयार आहात. अतिशय स्पीडने तुम्ही जाताय, कारण का तुम्हाला तुमचं ध्येय तुम्हाला माहिती आहे, हे स्वतः तुम्हाला मार्ग दाखवतायत, ती स्ट्रेंथ आहे तुमच्याकडे आत्ता. तू कर, आम्ही आहे. आणि हे ज्यांनी मान्य केलेलं आहे त्यांना दिसतंय ते पुढचं काम. तर खूप अशी व्यक्तिमत्व आत्ता अशी आहेत की त्यांचा फोकस आत्ता फक्त त्यांच्या कामावर आहे, सेल्फ लवमध्ये आहेत, सेल्फ ॲबेंडन्स म्हणजे स्वतःची समृद्धी कशी करायची, वाढ कशी करायची याच्यासाठी तुम्ही अतिशय क्रियाशील आहात, अतिशय वेगाने पुढे चाललेले आहात, स्वतःच्या कर्तृत्वावर पुढे चाललेले आहात. जो मार्ग दिसतोय त्याच्याकडे नुसतं न बघत बसून तुम्ही या स्पीडने पुढे चाललेले आहात. अतिशय सुंदर एनर्जी. आणि या एनर्जीमध्ये जर तुम्ही जात राहिलात तर नक्कीच विजय हा तुमचाच आहे. कालचं काल का परवा मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुमच्याच कर्मावर डिपेंड आहे की तुम्हीच फडकवणार आहात तुमच्या यशाचा ध्वज. आजही तीच एनर्जी आलेली आहे. ज्या स्पीडने तुम्ही जाताय, आलेल्या संधींचा फायदा घेताय, त्याच्याकडे फक्त बघत नाही बसत आहे. जी लोकं त्याचा फक्त विचार करत बसत नाही आहेत त्यांना नक्कीच यश मिळणार आहे. त्यांच्या कर्माचं, त्यांच्या कष्टाचं फळ त्यांना मिळणार आहे.
बस, या एनर्जीमध्ये राहू नका. जे अजूनही या एनर्जीमध्ये आहेत का कसं मी कसं करू, फक्त विचार करण्यात वेळ घालवू नका. प्रत्यक्ष कृती करा, चांगलं वाईट परखण्याची दृष्टी ठेवा आणि तसा त्याच्यावर निर्णय घ्या. जी गोष्ट घडून गेलेली आहे त्याच्यावर विचार करण्यात काहीच अर्थ नाही आहे. इथून पुढचं जे घडायचं आहे त्याचा विचार करून ते प्रत्यक्ष कृतीत आणा आणि जे बदल घडलेले आहेत, जे बदल झालेले आहेत त्याचा मनापासून स्वीकार करा.